बीडच्या परळीतील मृत महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे ह्या आक्रमक झाल्या आहेत. आजपासून बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहेत. लवकरात लवकर आरोपींना अटक करून न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळी तहसील कार्यालय परिसरात महादेव मुंडे यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाला जवळपास दीड वर्ष होत असताना देखील यातील आरोपी अद्याप मोकाटच आहेत. हे प्रकरण भाजप आमदार सुरेश धस यांनी पुन्हा समोर आणले. त्यानंतर या प्रकरणाची फाईल रिओपन झाली आहे. आज सर्व कुटुंब बीडला आमरण उपोषण करण्यासाठी बीडला जात आहेत.
शासनात एवढीच मागणी आहे की आम्हाला S I T C I D तात्काळ दाखल करून ज्यांनी फोन केले त्यांचे सी डी आर काढून तात्काळ आमच्या माझ्या नवऱ्याच्या आरोपीला अटक करावी, मग एवढीच मागणी आहे माझी.
आज तर पाहिलं तर अधिवेशन अधिवेशनाला सुरुवात होती आहे. अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री काय आवाहन करणार?
मग आता धस साहेबांनी सांगितलं आहे ना मी अधिवेशनात मुद्दा मांडल म्हणून, तरी पण गेलेल्या बी अधिवेशनात आव्हाड साहेबांनी मुद्दा मांडून बी काही झालं नाही. मग ह्या अधिवेशनात तरी लक्ष देऊन तात्काळ उपोषणाला, मग उपोषणाचा निर्णय आम्ही आज म्हणून तर घेतला आहे ना की काहीतरी आम्हाला न्याय भेटेल ना. आम्ही न्यायाच्या भूमिकेत किती आहोत, आम्ही दीड वर्ष झालं सारखे झटत आहोत, लेकरं बाळं घेऊन मी सारखी पोलीस स्टेशनला आहे तरी पण न्याय नाही. मग का न्याय भेटत नाही हेच विचारायचं असे. जसं त्यांनी आता स्वारगेटमध्ये ते हे झालं प्रकरण झालं, त्याच्यात कसं एका दिवसाच्या रात्री त्यांनी आरोपी अटक केली सगळी त्यांची यंत्रणा लावून. मग मी ते तसं तसा अत्याचार झाला आहे, मग माझ्या फॅमिलीवर तर पूर्ण असा अत्याचार झाला, माझा करता करविता घरातला गेला आहे ना, मग मला का न्याय भेटत नाही? माझ्या नवऱ्याच्या वेळेस काय यंत्रणा कुठं गेली आहे आरोपी अटक करायला? मग हेच विचारायचं आहे. S I T C I डीची तर मी मागणीच केली आहे.
आता तुमच्या कुटुंबात तुमच्यासोबत कोण कोण असणार आहे?
माझ्या कुटुंबात माझे सासर घरचे संपूर्ण आणि माझ्या माहेर घरचे पण सासू सासरे, आई वडील, भाऊ भाऊजाई, चुलती चुलता, पुन्हा जावा, असे सगळे मा माणसं आम्ही जात आहोत घरचे.
जो जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण चालू राहणार.
आणि नाही, जोपर्यंत मला आश्वासन देत नाही, जोपर्यंत S I T C I T दाखल करत नाही तोपर्यंत मी तिथली उठणारच नाही.
मारणं ते काही गुन्हा, त्यांचा गुन्हा असला तर माझ्या पत्रात टाकायचा होता ना त्यांनी. माझा काय गुन्हा होता ते मी त्यांचा भरून दिला होता. हा, माझे लेकर एवढं एवढं वनावने सीतामाय सून हिंडती, आम्ही एका जागेवर बसता, आम्हाला कोप लागला. आमची मरण हे द्या त्यांनी करावं का आम्ही त्यांची करावं? हा, किती उलटा झाला आम्हाला. त्याची शरीर सेवा आम्हाला करावी, त्याच्या हाताने आमची सेवा घडाव का आम्ही त्यांची करावं? झालंय का नाही उलट केलं का नाही त्यांनी?